सर्वात आधी व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त होईल तितक्या लोकांपर्यंत शेअर करा, कारण की जेवढी जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ पोहोचेल तेवढ्या लोकांना समजेल की हा आपल्याकडे स्वस्त दरामध्ये भांडी भेटतात. तर नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil तुमचं माझ्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुमचा प्रेम मस्त भरभरून भेटला, तर आशा करतो की या व्हिडिओमध्ये मग तुमचा प्रेम तितकाच तेवढाच भरभराटचा मिळेल. तर मित्रांनो, आज आपला व्हिडिओ बनवायचा विषय असा आहे की आज आपण चाललेलो आहोत केगाव आवेडा गावामध्ये. सौंदर्या महिला बचत गट केगाव आवेडा हा बचत गट आहे आणि त्यांनी एक न्यू बिझनेस ओपन करायचा ठरवला आहे. तर तेच आपण आता तिकडे जाऊन बघणार आहोत का त्यांनी कसला बिझनेस ओपन केला आहे. तर आपण ते तिकडे जाऊन आधी आपल्याला माहिती देणार आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती आपण ती व्हिडिओ दाखवणार आहोत. तुम्हाला खाली तिकडे गेल्यानंतर काय दाखवणार आहेत, काय सांगणार आहेत माहितीफार, तर थोडीफार त्याच्यावर आपण ते कॉन्टॅक्ट नंबर त्यांचे देणार आहोत डिस्क्रिप्शनमध्ये किंवा समोर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसतील. तर ते आपण तिकडे गेल्यानंतर करणार आहोत. सर्वात आधी तिकडे आपल्याला जायचं जो ओपन करायचा विचार केलेला आहे, तर तो कसला बिझनेस आहे हा आहे तर मला पण माहीत नाही. तर आपण तिकडे जाऊ ना तेव्हा आपण बघू आणि तिकडं काय आहे कसं काय आहे तर ते पण थोडंफार सांगणार आहे त्या याच्या व्हिडिओमध्ये. तर आपण पहिले त्यांचं ऐकून घेऊया व्हिडिओमध्ये काय काय दाखवतात ते आणि काय काय सांगतात ते. तर ते झाल्यानंतर आपण नंतर परत एक शॉर्ट व्हिडिओ छोटीशी बनवू त्याच्यामध्येच आणि मग आपण तुम्हाला चांगल्या पद्धतीची माहिती देऊ. तर आपण बघूया तिकडे गेल्यानंतर आपल्याला समजेल की काय करणार आहेत आणि काय दाखवणार आहेत ते. चला आपण आता तिथेच जाऊया. तर चला मग आता आपण डायरेक्ट तिकडे गेल्यावर तिकडे भेटूया.
नमस्कार, आम्ही सर्व सौंदर्या महिला बचत गट केगाव आवेडा इथून महिला आहोत. आम्ही आज लग्नासाठी आपल्या लागणाऱ्या पारंपरिक वस्तू इथे सादर करणार आहोत. हा आपला आहे साखरपुड्यासाठीची लागणारी थाली, हा मालटा, हा माप, हा आयरे आणि हे आरतीचं थाला, त्याच्यामध्ये साखर दिवा. पुढे
ही आहे नवऱ्यासाठी लागणारी बॅग. हे नाणे आहेत, हे सूप आहे, कढई आहे,
हे पाट आहेत, हळदीसाठी हळद मिक्स करतोय, हळदीसाठी एक आहे सांडा. आणि मग पुढे कडा आहे, जाती, परत उखळ बोलतो ती पण आहे, पाटा आहे.
कडा आहे, जाता,
अशा आम्ही छतीर आहे नवऱ्यासाठी.
छत्री आहे नवऱ्यासाठी.
तर अशा आम्ही पारंपरिक वस्तू इथे तयार केलेल्या आहेत, त्या आम्ही सध्या भाड्याने देणे आहे. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर आम्ही खाली नंबर देतो कॅप्शनमध्ये, त्यावर तुम्ही कॉल करू शकता.
ह्या वस्तूंमध्ये वधूसाठीचं खरेदी भाडा रेट असेल आमचं 1500 रुपये आणि वर-वरासाठी असेल 2000 रुपये. 2000मध्ये आपल्याला ही पेटी, साखरपुड्याची थाळी आणि छत्री असे 3 वस्तू वेगळ्या मिळणार.
तो भाग तिकडे टेकवा ना असा.
नमस्कार मंडळी, तर ह्या होत्या सौंदर्या महिला बचत गट केगाव आवेडा. तर यांनी एक अतिशय उत्तम असा बिझनेस सुरू करण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यांच्या बिझनेसला आपण यश द्यावा हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात आधी व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त होईल तितक्या लोकांपर्यंत शेअर करा, कारण की जेवढी जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ पोहोचेल तेवढ्या लोकांना समजेल की हा आपल्याकडे स्वस्त दरामध्ये भांडी भेटतात. तर त्याच्यामुळे जेवढ्या लोकांना शेअर करता येईल ना तेवढ्या लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला तर नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहील, तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि सर्वात आधी तुमच्याकडे माझे व्हिडिओ पोहोचेल. तर यामध्ये ना काही एक दोन गोष्टी कमी आहेत, पण त्या पण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, पण त्या आपण व्हिडिओमध्ये दाखवलेल्या नाहीत. तर व्हिडिओमध्ये दाखवले नाहीत म्हणून त्यांच्याकडे नाहीत असं नाही आहे मित्रांनो. तुम्ही त्यांना कॉल करा, तुम्हाला कोणती वस्तू पाहिजे ती वस्तू त्यांच्याकडे अवेलेबल आहे, ती तुम्ही त्यांना कॉल करून विचारा. आत्ताच आपल्या समोर तुम्हाला प्राइस पण भेटेल. तर तुम्हाला जी पण यांनी जी भांडी दाखवलीत ना ती भांडी त्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि त्यांनी तुम्हाला प्रत्येक भांड्याचा रेट पण सांगितलेला आहे. तर तुम्ही त्यांना कॉल करून विचारा की प्राइस काय आहे. प्राइस तुम्ही इतर ठिकाणी पण विचारपूस करून घ्या, प्राइस किती आहे. इतर ठिकाणी तुम्हाला महाग भेटेल, इथं तुम्हाला स्वस्त भेटेल. तर तुम्ही आत्ताच आपल्या लिंकमध्ये जा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला समोर पण मिळेल, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल. सर्व गोष्टी तुम्हाला त्यांच्याकडे अवेलेबल भेटणार आहेत. बाकी ठिकाणी जर बघितलं ना तर बाकी ठिकाणी याच्यापेक्षा महाग आहेत, तर इथं आपल्याला स्वस्त दरामध्ये भांडी भेटणार आहेत. तर नवऱ्यासाठी नवरीसाठी पण भांडी आहेत आणि लग्नासाठी छत्री आहे, म्हणजे सर्व लग्नाची भांडी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची असेल ना तर आताच आपल्या समोर एक कॉन्टॅक्ट नंबर आलेले आहेत, तर त्या कॉन्टॅक्ट नंबरपैकी कोणालाही कॉल करा. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला तुमची ऑर्डर पूर्ण भेटेल, म्हणजे तुम्हाला ऑर्डर तुमची फिक्स होईल. तर तुम्ही आताच कॉन्टॅक्ट करा, ज्याला कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा महिला बचत गटावाल्यांनी तो एकदम चांगला उत्तम असा बिझनेस सुरू केलेला आहे. तर बिझनेसला आपण यश देण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या व्हिडिओसाठी तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग मित्रांनो, आपण आता इथून व्हिडिओ संपूया. तर व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.